नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठला आहे?
इथलंच आहे, मोडनिंबचं.
मोडनिंबचंच. व्यापारी आहे, शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. किती मसर आणली ती आज बाजारात?
आहे ती पाच सहा.
पाच आहे ती.
हां.
बर, ही किती वेताच आहे?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. बर, गेल्या त्याला किती चाललंय?
4-4 लिटर.
4-4 लिटर चाललंय एका टायमिंगला.
हा, एका टायमाला.
बर, किती दिवस टाइम आहे?
अजून 15 दिवस राहिले.
15 दिवस राहिले ते. दाताला कसं आहे?
जुळले.
जुळलंय. किती किंमत सांगताय?
हे 75.
75,000. फायनल कितीला सोडणार आहे?
65.
65ला सोडणार. बर, जात कुठली हिची?
गावरानमध्ये.
गावरानमध्ये आहे. बर, ही किती वेताच आहे?
हे दुसरं आहे.
दुसऱ्या वेताच आहे. दाताला कशी आहे ही?
हे बी जुळले.
जुळलंयच. बर, हिला किती दिवस टाइम आहे?
याला 8-10 दिवस आहे.
8-10 दिवस टाइम आहे. बर, किती वेताला ही म्हणला?
दुसरे.
दुसऱ्या येताला. गेल्या वेताला किती चाललंय काय?
चार चारच चालले.
चार चारच चाललंय. हिचं किती सांगताय?
हे 70.
70,000 सांगताय. ही जात कुठली आहे?
हे बी गावरानमध्ये.
गावरानमध्ये जिते. बर, फायनल किती सोडणार ही?
देऊ या वाराला बसल्या इकडे तिकडे करून.
व्यवहाराला बसल्यावर इकडे तिकडे करणार. बर, ही किती वेताला आहे?
हे दुसरे.
दुसऱ्या येताला आहे. बर, किती दिवस टाइम आहे ह्याला?
येल.
येली आहे. काय आहे खाली? रेडा आहे. बर, कधी येले?
2 दिवस झाले.
2 दिवस झाले. किती वेताला येली?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा येली आहे. बर, गे चार दात आहे. किती दुधाला किती चालू आहे आता?
आता दोन अडीच, दोन अडीच.
दोन अडीच, दोन अडीच चालू आहे. गेल्या वेताला कितीपर्यंत गेली होती?
तीन तीन चालले.
तीन तीन चालली आहे. बर, किती सांगता हिची किंमत?
हे 60,000.
60,000. बर, व्यवहाराला बसल्यावर इकडे तिकडे काहीतरी होणार ह्याच्यात. बर, तरी 50-55 अपेक्षा आहे का तुमची?
हां, 55.
55ची अपेक्षा आहे. बर, ही किती वेताच आहे?
हे दुसरे.
दुसऱ्या हातात आहे.
सहा दात आहे.
सहा दात आहे. किती दिवस टाइम आहे अजून हिला?
याला 15 दिवस.
15 दिवस आहे. बर, गेल्या वेताला किती चालली?
हे दिवसा 7 लिटर चालली आहे.
दिवसाचं 7, मग एका टायमिंगला 3.5-4 चालली आहे. बरं, दाताला कसं आहे ही?
सहा दात आहे.
सहा दात आहे. किती किंमत सांगताय?
70,000.
70,000.
हे पंढरपूरमध्ये मोठी आहे.
पंढरपुरी. बर, फायनल कितीला सोडणार ही?
फायनल 60ला.
60ला सोडणार. बर, ही किती वेताच आहे? तिसऱ्या वेताची आहे. बर, किती दिवस टाईम आहे हिला? 15 दिवस. दाताला कशी आहे? जुळले आहे. किती वेताला आहे? तिसऱ्यांदा. गेल्या वेताला किती चालली आहे? तीन तीन. बर, किती किंमत सांगताय?
हे 55.
55,000. जातीला कुठली आहे ही?
हे गावरानमध्ये आहे.
गावरानमध्ये जिती आहे. बर, फायनल कितीला सोडणार?
फायनल 50.
50ला. तर शेतकरी मित्रांनो, ह्या पंढरपूर ही मोडनिंब येथील व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत. यात गावरान व पंढरपुरी या जातीच्या म्हशी आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांच्या म्हशी पसंत पडल्या असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचा पत्ता आणि मोबाईल नंबर घेत आहोत. तर दादा, तुम्ही मोडनिंब व्यतिरिक्त अजून कोणतं कोणतं बाजार करताय?
मोडणी म्हणून सांगोला.
मोडनिंब आणि सांगोला दोनच बाजार. बरं, जर आपल्याला शेतकऱ्यांना जर तुमच्या दावणीला म्हणजे सांगोल्याला किंवा बाजारात किंवा मोडनिंब बाजारात येता नाही आलं तर गोट्यावर तुमच्या का म्हशी भेटतील का तो?
होय, भेटतील की.
बरं, मग तुमच्या गोट्याचा पत्ता सांगा की.
जाधववाडी.
जाधववाडी.
जाधववाडी, मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
8329075050.
बर, आपण शेतकऱ्यांना कोणत्या कोणत्या बोलीवर म्हशी देता?
साडाजन भांडे या.
सडाच्या आणि भांड्याच्या. सडाची बोली कशी देता?
साडा सड बंद असला तर माल बदलून मिळतोय.
बर, रिप्लेसमेंट माल बदलून देणार.
हां.
बर, चालतंय. आणि भांड्याची कशी?
हा, भांडं आलं तरी बी बदलून, नाहीतर म्हैस माघारी, पैसे त्यांचं.
भांड्याची बर, चालतंय. धन्यवाद दादा. नमस्कार दादा, कुठला हो?
नमस्कार. मोडणं.
मोडनिंब. बर, व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. किती म्हशी आणले ते आज?
म्हशी सहा आहेत.
सहा आहेत. बर, ही किती वेताची?
ही तिसऱ्या पाहिजे.
तिसऱ्या वेताची. बर, दाताला कशी आहे?
जुळली आहेत.
जुळले. बर, किती दिवस टाईम आहे हिला?
15 दिवस आहेत.
हा, 15 दिवस आहेत.
15 दिवस आहेत.
बर, गेल्या वेताला किती दुधाला चालली?
4-4.5 लिटर दिली.
4-4.5 चालली आहे.
हां.
बर, किती किंमत सांगता याची?
तुझं 65,000 रुपये.
65. बर, फायनल किती सोडणार शेतकऱ्यांना?
60,000 रुपये.
60पर्यंत सोडणार. बर, जात कुठली हिची?
ही आपली देशीमध्ये.
देशीमध्ये येते. बर, ही किती वेताची?
ही दुसऱ्या पाहिजे.
दुसऱ्या वेताची. दाताला कसा आहे?
10 जाता.
6 दात आहे. बर, किती दिवस टाईम आहे हिला?
ही 10-12 दिवसात आहे.
10-12 दिवस आहेत. ही जात कुठली हिची?
ही पंढरपूरमध्ये मिक्स होती.
पंढरपूरमध्ये मिसळते. बर, हिला किती दिवस टाईम आहे म्हणला?
अजून 8-10 दिवस आहे.
अर्धा दिवस आहेत. किती किंमत सांगता हिची?
हे 65.
65च. बर, गेल्या येताला किती दूध चालली हिचं?
3 लिटर दूध दिली.
3 लिटर एका टायमिंगला दिलंय. बर, फायनल कितीपर्यंत सोडणार ही?
55पर्यंत दिली.
55पर्यंत देणार. ही जात कुठली ती?
गवळामध्ये मिक्स आहे.
गवळारूमध्ये मिक्स आहे, पंढरपुरी.
पंढरपूर.
बर, ही किती वेताला आहे?
हे तिसऱ्या आता.
तिसऱ्या येताला आहे. दाताला?
हाताला अलीकडला आता.
करदाताला आली आहे. बर, किती दिवस टाईम आहे हिला?
ते 15 दिवस आहेत.
15 दिवस आहेत. बर, गेल्या वेताला किती चालली ही?
तिला 4-4.5 लिटर दूध आहे.
4-4.5 लिटर दूध आहे एका टायमिंगचं. किंमत किती सांगताय?
70,000 रुपये.
70,000 रुपये. फायनल 65ला देणारच.
65 द्यायची.
ही जात कुठली आहे?
ही पंढरपूरमध्ये.
पंढरपूरमध्ये येते आहे. बर, ही बांगडी किती वेताची आहे?
ही दुसऱ्या ताजे.
दुसऱ्या येताच आहे. बरं, किती दिवस टाईम आहे हिला?
तिला 15 दिवस आहेत.
15 दिवस आहेत ते. दाताला कशी आहे?
7 आता.
सहा दात आहे. बरं, ही प्युअर पंढरपूरमध्ये येते.
प्युअर प्युअर पंढरपूर.
बरं, हे किती किंमत सांगता हिची?
75.
75. सोडणार कितीला?
70ला देई.
70ला देणार. बरं, आपण शेतकऱ्यांना कुठल्या कुठल्या बोलीवर म्हशी सोडता?
सड मुक भांड पड.
बरं, सडाची कुठली बोली?
बंद पडलं तर माघारी.
बंद असलं तर माघारी.
माघारी माघारी.
आणि भांड्याची?
भांड पडलं गेलं की रिटर्न, पैसे परत.
रिटर्न. बरं, तर शेतकरी मित्रांनो, हे ह्या व्यापाऱ्यांकडे पंढरपुरी व देशी या जातीच्या म्हशी आहेत आणि म्हशीही चांगल्या जातीवंत आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांच्या म्हशी पसंत पडल्या असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचा मोबाईल नंबर आणि पत्ता देत आहोत. तर तुम्ही सांगोला ही मोडणी बरोबरच अजून कोणता बाजार करता?
सांगोला.
सांगोलचाच, वैरागचा.
वैरा.
बर, आपल्या शेतकरी मित्रांना जर तुमच्या दावणीवर नाही येता आलं तर तुमचा पत्ता सांगा की तिथं गोट्यावर आल्यावर काय म्हशी भेटतील का?
हां, मोडणी 100%.
बर, पत्ता सांगाय तुमचा.
मोडणी
मोडनिंबच प्रॉपर.
प्रॉपर मोडणी.
बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
8421 59 79 53.
8421 59 79 53. धन्यवाद दादा.